भारत विरुद्ध इंग्लंड BCCIने जाहीर केला कार्यक्रम. यामध्ये तीन वनडे आणि पाच टी ट्वेंटी सामन्याची मालिका होणार आहे. तर ते सामने कोठे आणि किती तारखेला आणि कोणत्या ग्राउंडवरती खेळवले जातील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केला. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये ऑस्ट्रेलियाने तीन एक असा भारताचा पराभव केला आणि आता भारताची टीम विश्रांतीवर आहे. बावीस जानेवारीपासून इंग्लंड विरुद्ध मालिकेला सुरुवात होणार आहे. तर इंग्लंड भारतात येणार आहे. यामध्ये पाच टी ट्वेंटी आणि तीन वनडे सामन्यांची मालिका होणार आहे. सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम, भारताने BCCIने टीम देखील सिलेक्ट केलेली आहे. तर या मालिकेला बावीस जानेवारीला सुरुवात होणार आहे आणि बारा फेब्रुवारीला लास्टचा सामना खेळवला जाणार आहे. जवळजवळ वीस बावीस दिवस या मालिकेला लागणार आहे. तर टी ट्वेंटी मालिकेचे वेळापत्रक आपण पाहूया. सर्वात प्रथम टी ट्वेंटी मालिका खेळवली कोलकाता या ग्राउंडवरती पहिला टी ट्वेंटी सामना खेळवला जाईल. बावीस जानेवारी रोजी हा सामना खेळवला जाईल. नंतर दुसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला चेन्नई या ग्राउंडवरती खेळवला जाईल. तिसरा टी ट्वेंटी अठ्ठावीस जानेवारीला राजकोटच्या मैदानावरती खेळवला जाईल. तर चौथा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारीला पुण्याच्या मैदानावरती खेळवला जाईल. नंतर पाचवा टी ट्वेंटी सामना मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवरती दोन फेब्रुवारीला खेळवला जाईल. तर ही टी ट्वेंटी मालिका संपल्यानंतर तीन वनडे सामन्याची मालिका होणार आहे. पहिला वनडे सामना सहा फेब्रुवारीला नागपूर या ग्राउंडवरती खेळवला जाईल. नंतर दुसरा वनडे सामना नऊ फेब्रुवारीला कटकच्या मैदानावरती खेळवला जाईल. तिसरा वनडे सामना बारा फेब्रुवारीला अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवला जाईल. तर मित्रांनो, ऑस्ट्रेलियाने भारताचा पराभव केला आणि न्यूझीलंडनेही कसोटीमध्ये भारताचा पराभव केला. साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊन इंडियाने टी ट्वेंटी मालिका जिंकली होती. तर सूर्यकुमार यादव आणि त्याची टीम इंग्लंडचा पराभव करेल का? ही वनडे मालिका जी आहे ती चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने भारतासाठी खूप महत्त्वाची मालिका असणार आहे. या वनडेसाठी टीम आणि चॅम्पियन ट्रॉफीसाठी टीम सेमच असणार आहे भारताची. एक दोन चेंजेस होणार आहे, परंतु चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने ही मालिका भारतासाठी खूप महत्त्वाची असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.